काल एका दैनिकामध्ये हमीदवाडा कारखाना हा कर्नाटकच्या कुठल्या तरी व्यक्तीला विकलाय असे धडधडीत खोटे आरोप करण्यात आला. परंतु माणसाच्या काही भावना असतात. आता आपण सर्वजण परमेश्वराला मानत असतो आणि भावना ज्यावेळा असतात तेव्हा ही जागा आपल्याला सुखकारक आहे, लाभदायी आहे, यशस्वी आहे. आणि म्हणून या ज्या ज्या वेळा पारकरांच्या या कार्यालयात विधानसभेची असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, ज्या ज्या वेळा आम्ही कार्यालय काढलं त्या त्यावेळा आमचा विजय झालेला आहे. आणि ज्यावेळा हे कार्यालय केलं नाही त्या त्यावेळेला आमचा पराभव झालेला आहे. परंतु 90% हा विजयच झालेला आहे. आणि मला वाटतं या आज शुभ कामामध्ये पारकर कुटुंबियांनी पुन्हा एकदा आम्हाला ही जागा दिली कार्यालय थाटायला. आता विधानसभेला द्यावी सुद्धा अशी विनंती मी त्यांना करतो आणि आत्ताच बुकिंग करून ठेवतो. त्या कुटुंबियांचे मनपूर्वक मी आभार मानतो. बंधूंनो, आता लोकसभेची निवडणूक आता 11-12 दिवसावर आलेली आहे. आता ही निवडणूक शेवटच्या टप्प्यात प्रवेश करते आहे. परवा आपण गहिनीनाथ नगरमधील कार्यालयात बसून आपण बैठक घेतली आणि आपण कामाला सुरुवात केली. मला वाटतं अशा अनेक बैठका मी घेत असतो. शाहू हॉलमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा घेत असतो आणि तुम्हाला अतिशय आवर्जून मी सांगत असतो की या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत त्यावेळेला 6 महिने शिल्लक होते, आता 4 महिने शिल्लक आहे. आता विधानसभेपर्यंत आपण सगळ्यांनी आळस झटकून टाकला पाहिजे. प्रत्येकाला बोलवण्याची आवश्यकता वाटू नये, प्रत्येकाला बोलवून रागावू नये. आता तुम्ही अतिशय मोठे झालेला आहात, कोण कोण 2-2 3-3 मुलाचा बाप झालेला आहे, कोण आजोबा झालेला आहे आणि आम्हालाही बरं वाटत नाही. मला वाटतं खरोखरच तुमचं पार्टीवर आणि पक्षावर नेत्यावर जर प्रेम असेल तर सातत्यानं बोलवून असं मार्गदर्शन करण्याची आवश्यकता या पुढच्या काळात भासू नये, एवढी एक प्रेमाची विनंती या निमित्ताने मी करतो.
एकच साहेब, मुश्रीफ साहेब.
आपण तर माझी विनंती या निमित्ताने आहे की आता न चुकता 10-12 दिवस आपण या प्रचारात झोकून द्यावं. घराघरातला प्रचार असेल, सामूहिक प्रचार असेल, ज्याचा उल्लेख भैयासाहेबांनी प्रकाशरावांनी केला. 29 तारखेला उमेदवारांचा एक दिवस आपल्याला सकाळपासून मिळालेला आहे. आम्ही पहिल्यांदा ग्रामीण भागातून फिरून संध्याकाळी 7 वाजता 6 वाजता आम्ही बापूसाहेब महाराज चौकात येणार आहोत आणि एक प्रचंड राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सभा आपण बापूसाहेब महाराज चौकात घेणार आहोत. आणि गैबी चौकामध्ये कुठलाही नेता येईल, मग कदाचित अजित पवार येतील, देवेंद्र फडणवीस साहेब येतील, एकनाथ शिंदे साहेब येतील, अशा कुठल्याही एका नेत्याची सभा आपल्याला जाहीर घ्यायची आहे. मला वाटतं ती गैबी चौकात आपण जागा ठेवलेली आहे. काल एका दैनिकामध्ये हमीदवाडा कारखाना हा कर्नाटकच्या कुठल्या तरी व्यक्तीला विकलाय असे धडधडीत खोटे आरोप करण्यात आला. म्हणून मी जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेचं कर्ज हे हमीदवाडा कारखान्याचं आहे. हा हमीदवाडा कारखाना पूर्णपणानं जिल्हा मध्यवर्ती बँकेला मॉर्गेज आहे. आता विकला असता तर तो विकत घेणारा तो मॉर्गेज कमी केला असता का नाही? म्हणजे 100% खोटं. आणि तुम्हाला मी वैशिष्ट्य सांगतो की या वर्षीच्या हंगामाचं कोल्हापूर जिल्ह्यातील पहिली FRP देणारा पहिला कारखाना हमीदवाडा कारखाना, पहिली FRP संपूर्णपणाने देणारा हमीदवाडा कारखाना आहे. हा कारखाना विकल्याच्या चुकीच्या बातम्या देऊन मग आता विरोधी पक्षानं अशाच प्रकारचे आरोप जर सुरू केले तर ते काय तुमच्यावर कोणाला बोलणार नाही, ते उमेदवाराला बोलणार. आणि म्हणून ही सहनशीलता बाळगली पाहिजे आणि आपण यापासून सावध राहिलं पाहिजे. आता ती चूक दुरुस्त करण्याच्या नादात आता एक दुसरी चूक त्यांनी केली आहे. आज दैनिक त्या व्यक्ती महिला आहेत, तिने काल आरोप केला होता. फेक न्यूज असतात ते तुम्हाला माहिती आहे, हे काय म्हणजे पॅकेजमध्ये न्यूज असतात, त्या बाईला काय माहिती असणार. मग तिनं आज तिच्या नावाने पुन्हा एक बातमी आणली की दूध संघ विकला, आता हा कारखाना विकायला कमी करणार नाही, म्हणजे दुरुस्ती केली तुम्ही, दूध संघ विकला, आता कारखाना विकायला कमी करणार नाही, म्हणजे कारखाना विकलेला ते त्यांनी आज मान्य केलं. मग मला सांगा, एखाद्या माणसाची किती बदनामी होते यामुळं. निवडणुकीत जो उमेदवार राहिलेला आहे त्याचा अपप्रचार कसा होतो आणि मग त्यामुळे त्याला रागापोटी ते काय बोलले तर मग विनाकारण आमचे महाराज बदनाम होतील, ही भीती आम्हाला आहे.
आता दूध संघ, आता त्याला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, यावर 3 निवडणुका झाल्या आहेत लोकसभेच्या या दूध संघावर. पहिली निवडणुकीत आम्ही प्रचार केलाच होता, दुसऱ्यांदा गेल्या वेळा निवडणूक झाली, आता तिसरी निवडणूक त्यावर तुम्ही करताय. आपल्याला माहिती नसेल की त्यावेळेला सुद्धा त्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं की जोपर्यंत या जिल्ह्यामध्ये गोकुळ आणि वारणा यासारखे बलाढ्य संघ आहेत की ज्यांची दुधाची विक्री मुंबईमध्ये करण्याची क्षमता फार मोठी आहे, तोपर्यंत कुठलाही दूध संघ आपल्या जिल्ह्यामध्ये टिकू शकणार नाही. आणि मला आपण उदाहरण दिलं, आज जे उदाहरण घेतलं की विनाकारण आपल्या मित्रमंडळींना सुद्धा वाईट वाटेल. सगळ्यांचे दूध संघ ज्यांनी ज्यांनी काढले ते बंद पडलेले आहेत आणि हाही बंद पडलेला होता. गोकुळ आणि वारणा सोडून सगळे बंद पडले. आणि यावर पहिली निवडणूक झाली त्यावर ते पराभव झाला त्यांचा. गेल्या वेळा ज्यांनी निवडणूक हातामध्ये घेतली होती, तुमचं आणि आमचं ठरलंय, त्यावेळेला सुद्धा त्या दूध संघ बंदच पडलेला होता. आता तीच मंडळी पुन्हा या दूध संघात, मग गेल्या वेळेला दूध संघ बंद पडला होता तर तुम्ही प्रचार कसा केला? प्रचार हीच पुढे होती ना. की आज जे बातम्या देत आहेत, माझं मत आहे की खेळाकडीला ऊत आणायचा प्रयत्न आता करू नका, ते फार जुनं झालेलं आहे. एक चूक दुरुस्त करण्याची लागला दुसरी चूक, दुसरी चूक करण्याची लागला तिसरी चूक, आणि त्यामध्ये भीती आहे की माझ्या महाराजाला काय बदनाम होणे, माझी प्रामाणिकपणाने भावना आहे. तर मग आता एकदा बाण सुटला की मग सुटतोय तो. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण या प्रचारामध्ये पातळी राखूया, विकासावर बोलूया. आमची निवडणूक विचारधारेवर निवडणूक आहे. आपण या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीला करायचं काय राहुल गांधीला करायचं, कुणाच्या हातामध्ये देश सुरक्षित राहील, कुणाच्या हातामध्ये हा देश महासत्ता बनेल, यावर चर्चा करण्यासाठी विषय आहे. आता भैयामांनी 2 घटकांच्या बद्दल भावना व्यक्त केल्या आणि मी याबद्दल बोललेलो आहे की त्या समाजामध्ये अस्वस्थता आहे, 100% आहे, ती आपल्याला काढली पाहिजे. आणि म्हणून मी अनेक वेळा आंबेडकरवादी लोकांना सांगितलेलं आहे की जगातली कुठलीही शक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचं संविधान बदलण्याची शक्ती कोणाच्या अंगामध्ये नाही. एखादा कायदा बदलते, आजपर्यंत पंडित जवाहरलाल नेहरूंच्या पासून आजच्या पंतप्रधानापर्यंत जवळजवळ 156 वेळा त्या घटनेमध्ये काही बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे घटनाच बदलतील, निवडणुकाच होणार नाहीत, या जगात कुणालाही शक्य झालेलं नाही. इंदिरा गांधीसारख्या एका बलाढ्य नेत्याला सुद्धा आणीबाणीनंतर पराभवाला सामोरं जावं लागलं. म्हणून ही गोष्ट होणार नाही. त्यांनी अजिबात त्यांची चिंता करू नये. संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसं तसं राहील आणि आपला देशाचं स्वातंत्र्य हे अबाधित राहील. निवडणुका दर 5 वर्षानं होत राहतील. आता दुसरा जो घटक आहे त्यांनी मात्र थोडंसं समजावून घेण्याची आवश्यकता आहे. आज भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेवर काही लोकांचे आक्षेप आहेत. आज उमेदवार इथं कोण आहे? इथं आहे संजय मंडलिक, एकनाथ शिंदे साहेबांचे.
त्यांचं चिन्ह आहे धनुष्यबाण. आम्ही कुठे होतो पूर्वी? 2.5 वर्षापूर्वी आम्ही महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आणि आम्ही ग्रामविकास ठाकरे म्हणून. ते हिंदुत्ववादी होते ना, ते आजही म्हणतात मी हिंदुत्ववादी आहे म्हणून. त्यांनी काय सोडून गेले नाही उद्धव ठाकरेंनी. ते आज काँग्रेसबरोबर आहेत. एकनाथ शिंदे म्हणतात मी हिंदुत्ववादी आहे, आज आमच्यासोबत ते आहेत. फरक काय झाला महाविकास? आम्ही उद्धव ठाकरे सोडून इकडे आलो. उद्धव ठाकरे आज हिंदुत्ववादी आहेत, जोरात काम करतायत. एकनाथ शिंदे साहेब उद्धव, आम्ही आज एकनाथ शिंदेच्या उमेदवाराचा प्रचार करतोय. म्हणजे बिघडलं कुठे मला कळणार नाही. कुठे वैचारिक होय इरफान, वैचारिक गोंधळ का आपला? वैचारिक गोंधळ का उपयोग नाही ना. आणि म्हणून आपण एक हिंदुत्वादी सोडलेला आहे, दुसऱ्या हिंदुत्वाबरोबर आलेलो आहोत. आणि म्हणून आपण आपला वैचारिक गोंधळ पूर्ण नष्ट करून आपण आपल्या दोन्ही घटक ज्यांच्या मनामध्ये शंका आहेत त्यांनी हे दूर करावं आणि या निवडणुकीत संजय मंडलिकांचं धनुष्यबाणाच्या चिन्हासमोर प्रचंड प्रमाणात बटन दाबून त्यांना विजयी करावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आणि आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटनाला आपण आल्याबद्दल आणि आज माझा शक्तिशाली देव आमचा हनुमान या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा मी व्यक्त करतो. आता इथल्यानंतर भयामाच्या घराजवळ हनुमानला मी जाईन, तिथं दर्शन घेईन. आणि आज मी हनुमानाला निंगनूर गावच्या, मी निंगनूर गावचा नागरिक आहे, कारण माझं गाव तिथं आहे. आता निंगनूर मी दरवेळेला फॉर्म भरायला निंगनूरला जातो हनुमानाला. निवडून आल्यानंतर मला कळते की मी पुढे आहे, माझा आता कोण वाकडा करू शकत नाही, माझी गाडी पहिली निंगनूरला जाते आणि मग तिथनं मला ते नवद्याला जायला बरं पडते. मधनं तिथं गावकऱ्यांनी 50% आणि 50% माझ्याकडनं घेऊन त्यांनी एक 3-4 लाखाची गदा हनुमानाला दिलेली आहे. त्या गदा मी हनुमानाला द्यायला जाणार आहे. ती गदा ते हनुमानाला देणार आहे, परंतु ते संजय मंडलिकांच्या हातात देणार आहे की हा विजय मिळवण्यासाठी त्यांनी या गदेचा उपयोग करावा आणि दुष्टांचा नाश करावा आणि सज्जनांचा संरक्षण करण्याची शक्ती या निमित्ताने त्यांना मिळावी अशी अपेक्षा मी निमित्ताने करतो. मनपूर्वक सर्वांचे आभार मानतो, आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.